नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला गव्हाचे पदार्थ दाखवणार आहे. तर इथे बघा, मी गव्हाची आपल्याला आंबोळी बनवून दाखवलेली आहे, म्हणजे छोट्या छोट्या साईजमध्ये केलेल्या आहेत. त्याच्यावरती कांदा, टोमॅटो, चीज वगैरे किसलेला आहे. मुलांनासुद्धा असं काही वेगळं दिलं तर फार आवडतं आणि टिफिनमध्ये सुद्धा आवडीने घेऊन जातात. त्यानंतर इथे मी उत्तप्पासुद्धा बनवलेला आहे. मस्त असं कांदा, टोमॅटो, लाल तिखट वगैरे घालून छान असं उत्तप्पासुद्धा आपला तयार आहे. त्यानंतर उत्तप्प्याबरोबर मी इथे प्लेन आंबोळीसुद्धा बनवलेली आहे. तर इथे बघा, आपली आंबोळीसुद्धा एकदम मस्त अशी मऊ लुसलुशीत झालेली आहे. अगदी ज्यांना दात नाहीत ते सुद्धा आवडीने खातील इतक्या सॉफ्ट झालेल्या आहेत. त्यानंतर इथे मी डोसासुद्धा बनवलेला आहे. तर हा बघा, आपण डोसासुद्धा अशा पद्धतीने बनवू शकतो. खूप छान बनतात आपल्या आंबोळ्या, डोसे वगैरे अगदी झटपट, ते सुद्धा जास्त वेळ न लावता गव्हाचे. तर आता बघूया, त्यासाठी इथे मी लापसी घेतलेली आहे. जो आपला गव्हाचा लापसी रवा असतो तो घेतलेला आहे. एक वाटी घ्यायचा आहे, जाडा बारीक कोणताही चालेल. तर इथे आता आपल्याला हे बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. काढून घेतल्यानंतर इथे मी दही घेतलेलं आहे. आपला जो 10 रुपयाचा कप मिळतो दह्याचा, ते संपूर्ण दही घ्यायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. तर आपण आता हे पूर्ण दही जे आपलं आहे ते काढून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात थोडंसं. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आता आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी जे आपण घालणार आहोत ते आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे, नाहीतर बॅटर आपलं लगेच पातळ होईल. त्यामुळे आपल्याला ते थोडं थोडं करून घालायचं आहे पाणी. दही जे आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्या रव्यामध्ये, म्हणून चमच्याने व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचं दही. तर इथे बघा, मी अजून किंचित असं पाणी घातलेलं आहे. तर आता आपल्याला जसं पाणी लागेल त्याप्रमाणे घालायचं आहे. तर इथे मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता मिक्स केल्यानंतर आपल्याला हे 5-10 मिनटासाठी भिजत ठेवायचं आहे, म्हणजे आपलं लापसी रवा जो आहे तो चांगला मुरला जाईल, मस्त असा सॉफ्ट होतो. तर इथे 10 मिनटासाठी आपण ठेवून देऊयात. म्हणजे 10 मिनटामध्ये आपला जो लापसी रवा आहे तो छान असा एकदम फुगला जातो, एकदम असा मऊसूत होतो. तर आता आपले 10 मिनटं जे आहेत ते झालेले आहेत. आपण चेक करूयात. तर रवा बघा आपला मस्त असा चांगला भिजला गेलेला आहे. छान असं एकदम पाणी वगैरे त्याने पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे आणि छान असं एकदम मऊ झालेलं आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाणी वगैरे काही घालायचं नाही आपल्याला. इथे मी मिक्सरला बघा एकदम बारीक अशी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आपण आता हे बाउलमध्ये काढून घेऊयात आणि काढून घेतल्यानंतर आपल्याला किंचित असं भांडं धुवून त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही वापरायचं आहे. तर चांगलं मिक्स करून घेऊयात. मीठ वगैरे आपण आधीच घातलेलं आहे. तर इथे मी अर्धा पॅकेट इतकं इनो घातलेलं आहे. तर इनो घातल्यानंतर आपल्याला थोडंसं वरती पाणी घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
म्हणजे आपले इनो जे आहे तो व्यवस्थित ॲक्टिव्ह होईल. तर आता ह्याचे आपल्याला जसे डोसे, आंबोळी जे काही पाहिजे ते आता आपण हे बनवून घ्यायचं आहे. ते सुद्धा अगदी झटपट होतं. तर इथे बघा बॅटर आपलं एकदम मस्तपैकी असं तयार झालेलं आहे. तर इथे मी तवासुद्धा तापत ठेवलेला आहे. किंचित असं तेल घालून घेऊयात. तेल घातल्यानंतर पुसून घेऊयात. त्यानंतर आपल्याला पुसल्यानंतर वरून पाणी शिंपडायचं आहे आणि पाणी शिंपडल्यानंतर आपल्याला पुन्हा कपड्याने पुसून घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला तेल वगैरे जास्त लावायची गरज तर लागतच नाही तेलाची, म्हणून पहिल्या सुरुवातीला आपण असं पद्धतीने करून घ्यायचं, म्हणजे आपल्या आंबोळ्या वगैरे काहीही चिकटत नाहीत तव्याला. तर इथे मी आंबोळी बघा घालून घेतलेली आहे. तुम्हाला जशी पाहिजे जाड पातळ त्याप्रमाणे तुम्ही घालून घ्यायची. मस्त अशी बघा जाळी पडत चाललेली आहे. वरून किंचित असं लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट घातल्यानंतर आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. आपण उत्तप्पा बनवणार आहोत तर कांदा घालून घेतलेला आहे. त्यानंतर मी टोमॅटोसुद्धा बारीक कापून घेतलेला आहे, तर तोसुद्धा आपल्याला घालून घ्यायचा आहे वरून. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं किंचित असं वरून मीठसुद्धा भुरभुरवायचं, म्हणजे छान अशी टेस्ट येते. जास्त नाही, एकदम किंचित असं मीठ भुरभुरवलं आहे. त्यानंतर आपण तेल सोडून घेऊयात थोडंसं जास्त. जर आपल्याला बटर पाहिजे असेल तर बटरसुद्धा सोडू शकता किंवा तूपसुद्धा सोडू शकता. त्यानंतर आपल्याला चमच्याने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आपला जो रवा टोमॅटो वगैरे आहे तो चांगला आपल्या उत्तप्प्याला चिकटला जाईल आणि मस्त असं एकदम चिकटूनच राहील. तर इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला पळीने त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आता पलटी करून घेऊयात, म्हणजे आपल्याला त्याला दोन्ही बाजूने मस्तपैकी असं शेकवून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी पलटी करून घेतलेलं आहे. छान असं आपल्याला ज्या बाजूने कांदा टोमॅटो आहे त्या बाजूने सुद्धा मस्तपैकी शेकवायचं आहे, म्हणजे आपली जो उत्तप्पा आहे तो खूप टेस्टी लागतो, छान लागतं. कांदा वगैरे त्याच्यामधला चांगला शेकलेला खायला. तर मस्त असं मी शेकवून घेतलेलं आहे त्याला प्रेस करून हळूहळू. आणि आता आपण त्याला पलटी करून घेणार आहोत. आणि पलटी करून घेतल्यानंतर खालच्या बाजूने सुद्धा त्याला थोडंसं शेकवून घ्यायचं आहे. हे आपले उत्तप्पे जे आहेत ते चटणीबरोबर, सॉसबरोबर सुद्धा खूप छान लागतात किंवा बटाट्याची रस्सा भाजी असते ना त्याच्याबरोबर सुद्धा खूप छान लागतात. तर इथे उत्तप्पा आपला तयार आहे. तर अशा पद्धतीने आता एक उत्तप्पा झाल्यानंतर आपण आता डोसा बनवून बघूयात. तर इथे मी पाणी शिंपडून घेतलेलं आहे, पुसून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी आपल्याला तेल वगैरे लावायची गरज नाही, तेल फक्त आपण एकदाच लावून घ्यायचं. तर इथे बॅटर घालून घेऊयात आणि मस्त असा डोसा करून घेऊयात. तुम्हाला जितका पातळ होईल तितका पातळ तुम्ही डोसा बनवू शकता.
तर इथे छान असा डोसा आपण प्लेन डोसा बनवून घेणार आहोत. तर डोसा आपला चांगला मस्त असं पसरवून घेतलेला आहे. आपल्याला पाहिजे तर लाल तिखट किंचित असं बटाट्याची भाजी असेल तर ते पण घालू शकतो. तर पसरवून आपल्याला लाल तिखट थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. तर आपली ही रेसिपी जी आमची आहे ती अगदी झटपट होणारी आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवायला, पटकन होते. तर इथे डोसासुद्धा बघा आपला मस्त असं चांगला खरपूस शेकलेला आहे. खालच्या बाजूने सुद्धा त्याला पलटी करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण हा डोसा जो आपला आहे तो काढून घेऊयात. तर डोसासुद्धा काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण प्लेन आंबोळी घालूयात. खूप छान असे आपले डोसे उत्तप्पे वगैरे तयार होतात. तर इथे अजून दुसरीसुद्धा एक आंबोळी मी तुम्हाला घालून दाखवते, ती आपण नुसती प्लेन करणार आहोत. तर अशा पद्धतीने मी हा झटपट असा नाश्ता करून बघा, सगळ्यांनाच आवडेल असा आहे आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही, पौष्टिकसुद्धा आहे. तर आंबोळीसुद्धा आपली चांगली अशी मी शेकवलेली आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा तिला पलटी करून घेऊयात. दोन्ही बाजूनी चांगलं शेकवून घ्यायचं. आणि आता आपली ही सुद्धा आंबोळी झाल्यानंतर आपण मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी छोट्या छोट्या मिनी आंबोळ्या म्हणजे छोटा मिनी पिझ्झासुद्धा बनवू शकतो. तर आता इथे मी छोट्या छोट्या अशा आंबोळ्या घालून घेते. इथे बघा गॅस स्लो ठेवायचा आणि व्यवस्थित अशा सगळीकडे घालून घ्यायच्या, म्हणजे मुलांनासुद्धा फार आवडतं आणि ते सुद्धा फार आवडीने खातात. मुलंसुद्धा वेगळं असं काहीतरी असेल तर ते आवडीने खातात. तर इथे मस्तपैकी अशा छोट्या छोट्या आंबोळ्या आपल्या घालत घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला जसं मुलांना आवडतं त्याप्रमाणे बनवायच्या आहेत. तर वरून कांदा टोमॅटो घालून घ्यायचं आहे, किंचित असं लाल तिखट घालायचं, जास्त नाही, एकदम किंचित अशी पावडर घालायची, त्याने छान अशी टेस्ट येते, ते पण कमी तिखटवाली घालायची. त्यानंतर आपला जो कांदा टोमॅटो आपण बारीक कापून घेतलेला आहे तो थोडा थोडा घालून घ्यायचा त्याच्यावरती, म्हणजे त्यांनासुद्धा बघायला थोडं वेगळं असं काहीतरी आवडतंसुद्धा आणि खायलासुद्धा आवडतं असं काही वेगळं करून दिलं तर. तर इथे कांदा टोमॅटोसुद्धा मी व्यवस्थित आपण जसं पिझ्झा बनवतो त्याचप्रमाणे सगळीकडे असं सगळ्या आपल्या आंबोळीवरती घालून घ्यायचं आहे. आणि घालून घेतल्यानंतर त्याला व्यवस्थित असं चमच्याने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आपला कांदा टोमॅटो जो आहे तो चांगला बसला जाईल. तर तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा ह्या पद्धतीने असे आंबोळ्या वगैरे छोटे हे मिनी पिझ्झाज बनवून देऊ शकता. म्हणजे आंबोळीचं बॅटर तर आपलं जे आहे ते करायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट होतं. हाय प्रोटीन नाश्ता आहे आणि मुलंसुद्धा फार आवडीने खातात. आणि चीज वगैरे घालून दिलं तर मुलांना चटणी वगैरे द्यायचीसुद्धा गरज लागत नाही, सॉसबरोबर खूप टेस्टी लागतात. तर इथे बघा मी सर्व आपल्या ज्या आंबोळ्या आहेत छोट्या बॅटर आहे ते घालून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी चीज क्यूबसुद्धा एक किसून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला वरून चीज घालायचं आहे, म्हणजे मुलांनासुद्धा फार आवडतं असं चीज वगैरे घालून दिलं मेयोनीज सॉस वगैरे तर. तर ते चीज जो आहे तो आपल्याला थोडा थोडा करून सगळ्यावरती घालून घ्यायचा आहे आणि मुलंसुद्धा फार आवडीने खातात.
तर इथे मी चीजसुद्धा सगळ्या आपल्या पीसेसवरती थोडा थोडा करून घालून घेते. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्या दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याला पलटी करून शेकवू शकता, पण असं सुद्धा आपला कांदा टोमॅटो चांगला मऊ होतो आणि आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत, त्यामुळे आपला कांदा टोमॅटो अगदी सहजपणे शिजला जातो. तर इथे मस्तपैकी अशी आपली बघा रेसिपी तयार झालेली आहे. मस्त असे आपले हे आंबोळीचे मिनी पिझ्झासुद्धा तयार आहेत. तर आता आपल्याला सगळ्यावरती आपण चीज घालून घेतले, झाकण ठेवून त्यांना चांगलं असं स्लो गॅसवर 1-2 मिनटं आपण शेकवून घेऊयात, म्हणजे चीज जे आहे ते आपलं चांगलं मेल्ट होईल. तर आता 2 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूयात. तर इथे बघा मस्तपैकी असे आपले मिनी पिझ्झा तयार आहेत. मी या जी आपल्या पिझ्झाची खालची बाजू आहे ती शेकवून नाही घेतली, कारण आपला कांदा टोमॅटो याच्यामध्ये अशा पद्धतीने अगदी सहजपणे शिजला जातो. तर इथे आपण आता सर्व आपले मिनी पिझ्झा काढून घेतलेत. तर तुम्ही ह्या पद्धतीने मिनी पिझ्झाज बनवून बघा, खरंच खूप छान लागतात, मुलंसुद्धा आवडीने खातील. तर तुम्हाला आपला आजचा हा मस्तपैकी असा गव्हाच्या लापसीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.